आणि यानंतर आता बातमी आहे क्रिकेटच्या मैदानातून. आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीत यजमान पाकिस्तानला सलामीलाच पराभवाचा धक्का बसला. कराचीतल्या सामन्यात न्यूझीलंडनं पाकिस्तानचा साठ धावांनी धुव्वा उडवला. या सामन्यात न्यूझीलंडनं पाकिस्तानला विजयासाठी पन्नास षटकात एकशे तीनशे एकवीस धावांचं आव्हान दिलं होतं. त्या आव्हानाचा पाठलाग करताना पाकिस्तानचा डाव अठ्ठेचाळीसाव्या षटकात दोनशे साठ धावात आटोपला. न्यूझीलंडकडून will ओरुर्की आणि मिचेल सँटनरनं प्रत्येकी तीन फलंदाजांना माघारी धाडलं. त्याआधी will young आणि टॉम लॅथमनं झळकावलेल्या शतकांनी न्यूझीलंडला पाच बाद तीनशे वीस धावांची मजल मारून दिली होती. विल यंगनं एकशे तेरा चेंडूत एकशे सात धावांची आणि टॉम लॅथमनं एकशे चार चेंडूत नाबाद एकशे अठरा धावांची खेळी उभारली. त्या दोघांनी चौथ्या विकेटसाठी एकशे अठरा धावांची भागीदारी रचली. ग्लेन फिलिप्सनं एकोणचाळीस चेंडूत एकसष्ट धावांची खेळी करून न्यूझीलंडच्या डावाला मजबूती दिली. आणि या बातम्यांसोबतच दहाच्या बातमीपत्रात वेळ झाले इथेच थांबायची. ब्रेकनंतर मुंबई आणि उपनगरातल्या बातम्यांचा आढावा मुंबई ईस्ट वेस्टमध्ये माझा सहकारी अश्विन सोबत.